डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय मातंग संघर्ष समिती उदगीर यांच्या वतीने उदगीरच्या तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. तसेच मनोहरांना सूर्यवंशी, सुरेश शेकापूरकर, सुधाकर कांबळे, कृष्णा सूर्यवंशी यांच्या वतीने लाडू आणि जिलेबीचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.